नमस्कार, आज आपण बघूया मालवणी पद्धतीत वडे कसे बनवायचे. तर इथे मी पीठ घेतलं आहे. तर हे पीठ कसं बनवायचं याचे साहित्य आणि कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर मी त्यात मीठ टाकते. तर यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला.
तसा होऊ शकता. नाही तो विषय काय माहितीये, मी काय म्हणतो, पाणी अचानकच बंद झालं. म्हणजे पूर्ण पूर्ण थ्रेडिंगचं बाहेर काढू शकता.
तर अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला.
मग
पीठ मळून झाल्यावर थोडा वेळ ठेवून द्यायचं.
पुढे जोरान जर पाणी इला तर पुढे पास होता. मी नळ खोलून बघितलंय ते सगळं.
तर थोड्या वेळानंतर तेल लावून परत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
नाही आता होय.
त्याच्यानंतर गोळे करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपल्याला ते थापायचे आहेत.
ठीक आहे, चला बघतोय. उद्या मला किती वाजता फोन करतो? 8 वाजता. चला.
एका कढईत मी आता तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात आता जे वडे बनवून ठेवलेले ते टाकून घेऊया. तर वडे मस्त असे फुगलेले आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.